श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला आज एक नवीन पदार्थ बनवूया. तुम्ही याआधी केलाही असेल तरी नवीन पद्धतीने बनवूया. शिळं जर आपलं अन्न राहिलं असेल तर ते वाया जाऊ देऊ वाटत नाही. खरं तर शिळं नाही खाल्लं पाहिजे, पण जास्त उरलं तर ते वायालाही जाऊ देऊ नाही वाटत. तर चला शिळ्यापासून ताजं कसं बनवायचं ते शिकूया. चला, माझी ही डांगराची भाजी उरलेली आहे आणि डांगराच्या घाऱ्या तुम्हाला माहीतच असतील कशा असतात, गोड असतात. मग आता ह्या तिखट पुऱ्या करूयात आपण, तिखट घाऱ्या. तर चला त्यासाठी लागणारं साहित्य आपण अंदाजेच पीठ घेतलेलं आहे. भाजी किती आहे त्यानुसार आपण पीठ घ्यायचं आहे आणि हळूहळू थोडीशी भाजी टाकून घ्यायची आहे. त्यामध्ये मी कोथिंबीर धुवून चिरून ठेवली होती, त्यात कोथिंबीरही मी टाकलेली आहे. आता ही माझी भाजी होती म्हणून याच्यामध्ये तिखट मीठ हे ऑलरेडी आहे, त्यामुळे मी पिठात जास्त टाकलेलं नाही. आत्ताच मी अंदाज बघून मी नंतर टाकणार आहे. हे पहा, मला वाटलं की पिठामध्ये संपूर्ण भाजी मावून जाईल म्हणून मी पूर्ण भाजी आता टाकून घेतलेली आहे आणि छान स्मॅश करून घ्यायची आहे ती भाजी. तुम्ही मिक्सरला जरी फिरवली तरी चालेल, पण मिक्सरला फिरवल्यावर त्याला जास्त पाणी सुटतं, म्हणून मी अशीच त्याला पिठामध्ये मी भाजी टाकून घेतलेली आहे. त्यामुळे त्याला पाणी कमी सुटतं आणि पीठही छान घट्ट मळलं जातं. याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आपल्याला, भाजीमध्येच पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. हे पहा, त्यामध्येच पहा कसं एकदम स्मॅश केल्यावर भाजी तसे पीठ त्याच्यामध्ये एकदम मिक्स होत आहे. त्याच्यामध्ये तिखट मीठ आपण अजून टाकलेलं नाही आहे जास्त, कारण भाजीमध्ये ऑलरेडी आपलं आहे. आपण थोडंसं नंतर टाकूया. हे पहा, छान पिठाचा गोळा तयार झाला आहे, पाणी अजिबात न वापरता. तरी वाटलं मला थोडंसं टाकावं म्हणून मी हळद आणि लाल तिखट आणि थोडीशी धणे पावडर टाकलेली आहे. तुम्ही आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. मीठ नाही टाकलं तरी चालणार आहे, एवढं काही गरज नाही आहे त्याला. हे पहा, आपला पिठाचा गोळा तयार आहे. त्याला मी 10 ते 15 मिनटं छान भिजून दिलं आहे. जास्त वेळ नका भिजू, नाही तर भाजीमुळे त्याला पाणी सुटेल आणि पुऱ्या अजिबात लाटता येणार नाही. ह्या पुऱ्या अतिशय चविष्ट लागतात. तुम्ही नुसत्या डांगराच्या करायच्या असेल तरी करू शकता. जे डांगर फक्त मागचं साल काढून वाफवून घ्यायचं आणि आपल्या पिठामध्ये तिखट मीठ चवीनुसार जे मसाले टाकायचे आहेत ते टाकून पीठ छान मळून घ्यायचं, असंच पाणी न घालता. त्याच्याही आपल्याला ताज्या डांगराच्या पुऱ्या करता येतात. हे पहा, मी एक पोळी लाटवली एवढं आपण मी पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि पोळी लाटून घेतली आहे त्याची आणि वाटीने त्याच्या पुऱ्या केलेल्या आहेत. मी दोन्ही प्रकारे तुम्हाला पुऱ्या दाखवणार आहे. ह्या पोळीने वाटीने आपण कापून घेऊया आता याला. छान धारदार वाटी घ्यायची आणि त्याच्या पुऱ्या जेवढ्या होतील तेवढ्या आपण कापून घेऊया. याच्यामध्ये 4 पुऱ्या झाल्या आहेत माझ्या आणि मधलं पीठ काढून टाकूया. या प्रकारेही पुऱ्या करता येतात आणि नुसती एक एक लाटी बनवूनही पुऱ्या छान फुगतात. आपलं तेलही इथे तापलेलं आहे, तर पुऱ्या तळून घेऊया.
खूप छान लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला माझ्या लाईक करत जा, शेअर करत जा आणि Sarika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, आपल्या पुऱ्या किती छान लवकर लाल होतात या, त्याच्यामुळं मीडियम गॅसवरच तळायच्या आहेत, जास्त बारीकही नाही आणि फुल गॅसवरही नाही तळायच्या ह्या, नाहीतर मध्ये कच्च्या राहतात. आपल्या पोळ्या ह्या तळून रेडी आहेत. आता दुसऱ्या प्रकारे हे दाखवते मी तुम्हाला. वाटीने लाटल्यावर दिसायला छान दिसतात, सगळ्या एकसारख्या दिसतात. ह्या लहान मोठ्या होतात पण ह्या छान फुगतात, म्हणून मला असे जास्त पुऱ्या लाटायला आवडतात आणि पटकन उरकतात. हे पहा, छोटीशी लाटी घ्यायची आणि त्याची पुरी लाटायची, जास्त जाड नाही आणि जास्त पातळही नाही लाटायची आहे. मी अशा पुऱ्या लाटून घेते. हे पहा, खूप छान फुगते आपली पुरी. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला आवडल्या आहेत का. शिळी भाजी यामुळे वायाला जात नाही. नुसत्या डांगराच्याच नाही तर काही अजूनही अशा काही भाज्या आहेत ज्या जर जास्त प्रमाणात उरल्या तर त्याच्या आपण असं काहीतरी भन्नाट प्रकार नक्की बनवू शकतो. हे पहा, किती छान टम्म फुगली आपली पुरी. काही फुगतात काही नाही फुगत. हे पहा, ही जास्त पातळ लाटली गेली होती त्याच्यामुळे ही फुगली नाही माझी. हे पहा, अर्धवटच फुगली आहे. घरातही सर्वांना खूप आवडतात. अगदी डांगराची भाजी न खाणारे माणसंही अगदी पटकन ह्या पुऱ्या संपून मोकळे होतात, चविष्ट लागतात. त्याच्यामुळे असले भन्नाट प्रकार करून न खाणाऱ्या भाज्याही सर्वांच्या पोटात जातात. हे पहा, ही पण कशी छान फुगली आहे पहा. आपल्या पुऱ्या बनवून रेडी आहेत. अजूनही कसले व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल तर मला सजेस्ट करा, मी ते दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन तुम्हाला. आणि माझे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत जा, मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करत जा. आणि अशा तुम्हाला जर आवडत असतील हे व्हिडिओ तर मैत्रिणींनाही तुमच्या पाठवत जा, म्हणजे मलाही समजेल की तुम्हाला काय काय आवडतं आहे काय नाही. माझे केकचेही व्हिडिओ असतात, तुम्ही केकच्या व्हिडिओंनाही लाईक देत जा. होम बेकर आहे मी. सो आपला व्हिडिओ रेडी आहे. पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री राधे राधे.